ओय, एकटी आली? अगं फॅमिली आहे ते माहिती आहे मला. ही बघा आमची वहिनी बाई आणि हे बघा तिकडे फॅमिली. खाली उतर ना, तुला मारू दे ना सात फेऱ्या.
आम्ही काय, आम्हाला उलट्या फेऱ्या मारायच्या, उलट्या फेऱ्या मारायच्या आम्हाला.
अरे तुला पण नालायक.
आम्ही वाट बघतो कधी जात आहे.
अरे मी आपल्या इथे काय दिसलं नाही म्हणून मी चालत चालले त्या डीमार्टला.
मला बोलायचं ना.
अरे मला जायचं डीमार्टला, मी तिथून पनवेलला चालली आहे. तर म्हटलं आज सगळे इकडे आहेत, वडाची झाडं सध्या कमी झालेली आहेत. नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. सो आज आहे वटपौर्णिमा आणि आपल्या सख्या बघा छान सजून धजून आज आलेल्या आहेत वडाला पूजण्यासाठी. दरवर्षी तर काय म्हणजे वर्षभर तर नवऱ्याची पूजा करतच असतात तोंडाने बरं का. सो आज वडाची पूजा चालू आहे. तर बघा खूप छान सजलेले आहेत, सुंदर दिसत आहेत सगळ्याजणी. आणि आमची वहिनीबाई पण आता दिसली मला इकडे म्हणून मी थांबली. ए मला फणस पाहिजे, त्या फणससाठी ना मी किती दिवस हे केलेलं आहे. सो मी आता हा फणस घेतलेला आहे. चल चल बाय. हां सो चला मग आता मी निघते. नाही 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 मी पनवेलला चालले हो, बड्डे नातीचा.
आता.
हम्म. ए छुटकू मुटकू
येस बोला.
काय नाही, हे आहेत ना दोन, एक माठ. सरी आमचे दोघे जुळे नाही आहेत पण बरंच अंतर आहे, पण <laughs> सेम टू सेम दिसतात. चलो बाय बाय बाय, टाटा. सर्व दादा लोक आपल्या आपल्या सावित्रीला <laughs> शोधत आहेत आणि त्यांच्या सावित्री आता वडाला फेऱ्या मारत आहेत. तुम्ही बघत आहात दादा लोक पण उभे आहेत. यालाच म्हणतात प्रेम.